सध्या डिसेंबर महिन्यामध्ये वातावरण अचानक बदललेलं आहे जोरदार थंडी थंडी वाऱ्यामुळं सरासरी तापमान अतिशय कमी झालेलं आहे तर या थंडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना अनेक प्रकारच्या ह्या सामोरं जावं लागते त्याच्यात मुख्यते करून श्वाशांसंबंधीचे आजार उदारण सर्दी दमा दबा संबंधित आजार या अतिशय जोरदार अतिशय आता होण्याची शक्यता असते रुग्णांच्या संख्येमध्ये सध्या तरी या रुग्णाची वाढ झालेली आहे तसेच या थंडीच्या पार्श्वभूमीवर सामान्य नागरिकांना एक सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीत जर तुम्ही आजारी पडला तुम्हाला त्रास होत असेल अंगावर काढायचं नाही आहे तुम्हाला सवराच्या दवाखाने किंवा सरकारी रुग्णालयात हो दाखवायचं आहे वेगवेगळ्याची ट्रीटमेंट घ्यायची आहे वेगवेगळे तपासणी करून घ्यायचे आहे तसेच तुम्हाला जर जा जाण्यासाठी का शासन संस्थेचे आजार असतील तर त्यांनी विशेष करून काळजी घ्यायची आहे कारण या ह्या सीजनमध्ये त्यांना जसं त्रास होण्याची शक्यता आहे तसेच थंडीवाऱ्या थंडीच्या आणि गड़ी कमी तापमानाच्या पार्श्वभूमीवर गरज असेल तरच बातमी वगैरे क्रमांक बाहेर पडायचं आहे जर बाहेर पडताना पूर्ण काळजी घ्यायची दादा लहान मुलांनाही याचा परिणाम होऊ शकतो तर त्या पालकांनी काय काळजी केली सध्या तरी कमी ताप कमी घसरलेल्या तापमानामुळे लहान मुलांना जास्त त्रास होण्याची शक्यता असते कारण त्याच्या व्यायामानुसार त्यांची अधिक प्रमाणात असते त्यांना सर्व किंवा वाढण्याची जास्त शक्यता असते तरी अगोदर सांगितल्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये थाती पडलेली असताना बाहेर निघायचं नाही आहे जर त्यांनी बाहेर येण्याची वेळ आली त्यांना गरजेचं आले काही चालू असतो तर त्यांनी पूर्ण काळजी घ्यायची आहे त्यांना गरम कपडे घालायचे आहेत तसेच मास्क कॉफी स्वेटर वगैरे या गोष्टी व्यवस्थित करूनच मगच बाहेर निघायचं आहे तसेच दादा सध्या काय ओ पी डी काय कि किती आहे आपल्याकडे सगळे तरी पाच सहाशेपर्यंत पाचशे ते सहाशे सरसरी रुपये आपल्याकडे आहे आणि जास्त करून श्वासासंबंधी काढणाराचे आहे